गप ना. नमस्कार मित्रांनो, झालं का जेवण सगळ्यांचं? लावू नको, असंच दूध वाढून घे पटकन.
हो रोहित दादा, बोला ना. झालं का जेवण? हाय दीदी, हाय, नमस्कार रवी दादा. झालं का सगळ्यांचं जेवण? दादा, तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का? हाय, नमस्कार. पडशील पडशील. चेहऱ्यावर थोडं फेस दिसतो. आंघोळ नाही झाली का ताई? नाही, बोला ना. हाय ताई, जेवण झालं का? नाही अजून. हो दीदी, जेवण झालं. हो का, बरं. दीपक, हां बोला दीपक दादा. पडशील पडशील. धर. ताई ओळखलं का? हां बोला ना दादा, झालं का जेवण? अतुल, जेवण झालं का ताई? नाही झालं जेवण, बोला. लाईव्ह लाईक करा सगळ्यांनी. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. आम्ही सातारकर. हो हो, माहिती आहे. हा, अगं पडशील ना. पाऊस आहे का दीदी? नाही आहे. आम्ही तुलेकर दीदी. हो का दादा, बोला ना. हाय, नमस्कार. आहे, खेळती आहो तिकडं. कधी आली ताई? आता मगाशी आली. आताच आले बघा, आताच 5-10 मिनिटं आले. म्हटलं चला लाईव्ह घेऊया. हाय ताई, नमस्कार दादा.
प्लीज सांगू पण जात नाही ताई, आम्ही डब्बे पाठवले असते का? हो का? बरं बरं रोहित दादा. जेवली का नाही मयुरीताई? नमस्कार नमस्कार मयुरीताई. झालं का जेवण झालं का ताई? नाही ना बघा, आत्ताच आली आहे. मयुरी प्रणय व्हिडिओ छान, thank you, धन्यवाद. बालू दादा हाय, नमस्कार. झालं का तुमचं जेवण? हाय, नमस्कार. Like done, thank you. नमस्कार दादा. जेवण झालं का ताई? नाही झालं अजून. ताई जेवण झालं का? नाही दादा. पवार दादा तुमचं झालं का? हाय. दाजींना पण घेत जा सोबत ताई. दाजी नाही येत बरं का व्हिडिओला वगैरे, त्यांना आवडत नाही. मयुरी, रत्नागिरीचा पाऊस पडतो का? पाटील दादा, पाऊस नाही आता. काय बनवलं ताई जेवायला? बाहेर जाणार आहे जेवायला. हॅलो, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. काय खाल्लं ग? आकर आकर आकर. जेवण झालं का? नाही दादा, जेवण नाही झालं अजून. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. संदीप दादा, तब्येत बरी आहे का तुमची? संदीप दादा, तब्येत बरी आहे का? संभव पिल्लू हाय, मस्ती चालली आहे. शी पिल्लू, तुझं गॉगल कुठे आहे? पिल्लू, गॉगल कुठे आहे? गॉगल कुठे आहे? नमस्ते नमस्ते. दे ना तिला, तोंड पुसायला.
तब्येत आता बरी आहे, पुन्हा उद्या जायचं म्हणे. हो का? मित्रांचे करमून ताई, मी पंढरपूरवरून बोलतोय, बापू गवळी भोसले. ओके दादा, बोला ना. सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा. दादा, झालं का तुमचं जेवण? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. रत्नागिरी आहे माझं गाव. जेवण थोड्या वेळाने करतो का? दाजी आहे का ताई? नाही. दाजी बोलत असतील, काय बडबड करत एकटीच, हा ना? हो ना. अजून बघा, फ्रेश नाही झाले, आता फ्रेश होते जरा. म्हटलं चला एक लाईव्ह घेऊया. दिवसभराची एकच लाईव्ह झाली आहे, तर म्हटलं चला लाईव्ह घेऊया. गावाला असते की लाईव्ह असते सारखे सारखे चालू.
आज नाराज आहात का? नाही, बाहेर गेले होते ना, मग आत्ताच आले. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी महादेव दादा. आवाज ऐकू येत नाही. येते ना पाटील दादा? लाईक करा, कमेंट करा. Okay bye. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. आंघोळ झाली हो का? सॉरी, आंघोळ कधी झाली? सकाळीच झाली. पाऊस आहे का? नाही. लाईक करा, लाईक करा, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. काय चालू आहे काय नाही? पप्पाला आवाज मार. तुझा आवाज येत नाही. येते की दिलीप दादा? तुमचं खेळ कडे संध्याकाळचे वातावरण. हो, पिल्लू मस्त असते. हो ना. काय मागते? हा, छान आहे दिदू. हो पिल्लू छोटी बाय कशी बोल, कशी मस्ती करते, असं असतं. हां, चहा चहा, बापरे, छान आहे बाबा, छान आहे बाबा. दीपक, हां बोला दीपक दादा. व्हिडिओ मस्त आहे, असेच व्हिडिओ करत राहा. हो दादा, नक्कीच. हे काय लिहिलंय? ते इथं पण लिहिलं, इथं पण लिहिलं.
इथं चुकीचं आलाय.
व्हिडिओ मस्त. हां पिल्लू छान, हो का? मस्त ताई. तू कुठून बोलत आहे ताई? रत्नागिरीवरून. मस्त आहे. अय्यो, पडली. किती दिवसांनी आली लाईव्ह? नाही, लय दिवसांनी मी कुठं आहे, दररोज लाईव्ह. दीपक होता है तो क्या सांगितलं अर्ध फाडेल.
हे.
हं?
हे.
काय नाही बाळा, त्याला कुठं लागणार आहे ते?
जय भीम ताई, जय भीम नितीन दादा. लक्ष द्या पिल्लूकडे. हो, घे ना ते. कुठं टाकलं संभव?
काय?
ते कागद, ते बघ तिथे. जय भीम दादा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जीवन हे संघर्ष. रामकृष्ण हरी. काय पाहिजे तुला? थोडीशी घे लाव. नमस्कार. थांब ना ग. लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ दीपक दीपक. इंद्रायणी नदी कुठे आहे तुमच्या? इकडं आहे हो, मी पुण्याला आले ना, 2 दिवस झाले, 2 दिवस झाले. हाय ताई, हाय, नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार दादा. चला सगळ्यांना बाय बाय. ओके.